हॅलो, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे कारगिल विजय दिवस. कारगिल विजय दिवस हा भारतीय सैन्याने गाजवलेल्या अपूर्व शौर्याचे स्मरण करून देणारा दिवस आहे. कारगिल लढाईमध्ये भारतीय सैन्याने दाखवलेले सामर्थ्य आणि देशप्रेम अविस्मरणीय आहे. या युद्धामध्ये शहीद झालेल्या वीर जवानांच्या शौर्याला सलाम आहे. पण आपण कारगिल दिवसानिमित्त, कारगिल विजय दिनानिमित्त आपल्या मुलांना काहीतरी शिकवलं पाहिजे. म्हणजे कारगिल युद्ध कसं झालं, केव्हा झालं, ह्या मोठ्या झालेल्या लढाईमध्ये खूप जवान शहीद झाले. पण आपण पण मुलांना काहीतरी सांगितलं पाहिजे, त्याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. तर आपल्याला व्यवस्थित माहिती नसेल तर खान सर आहेत, त्यांचा व्हिडिओ आपण नक्कीच मुलांना दाखवू शकतो. कारगिल युद्धाबद्दल त्यांनी एका व्हिडिओमध्ये खूप व्यवस्थित आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. अनुला पण आता आम्ही आता सर्वजण मिळून व्हिडिओ बघतोय टीव्हीवर कारगिल दिनानिमित्त खान सरांचा, की कारगिलची लढाई का झाली, कशी झाली, त्याचे सर्व डिटेल्स आपण पण आपल्या मुलांना या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. खान सरांचा हा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून पाहावा, मुलांनाही दाखवावा. देशासाठी शहीद झालेल्या वीरपुत्रांना कोटी कोटी सलाम.
जय हिंद.